Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे संडे. मी सकाळी सकाळी उठून घराची क्लिनिंग केली, झाडू पोछा डस्टिंग, कारण की जी हेल्पर लावलेली आहे ती कालपासून येणार होती, पण काल परत तिचा कॉल आला की तिच्या मुलीचे सासरचे आले तर ती मंडेपासून येणार आहे. म्हणून मग मी सकाळी सकाळी घरं झाडली, पुसली, डस्टिंग केली आणि आंघोळही करून झाली माझी. आता संडे असल्यामुळे करीना तर काय आज लवकर उठणार नाही. बाकी घराची अपडेट खूपच वाईट आहे. वाईट म्हणजे असं की काहीच काम त्या घरामध्ये होत नाही आहे, तर आम्हाला काहीतरी डिसिजन चेंज करावं लागणार आहे. आता प्रशांतजी त्या प्रोजेक्टवर पोहोचत आहे, ते पोहोचल्यानंतर ते तिथली सिच्युएशन बघून मग आम्ही ठरवणार आहोत, कारण असे 8-10 दिवस जातील तरी ते फर्निचरचं काम होणार नाही असं प्रशांतजी म्हणत होते. तर आज संडे आहे तर ते ओनरही तिथे येतील आणि प्रशांतजी जे की तेही तिथे जातील आणि मग ती सिच्युएशन वगैरे बसून बघून ठरवतील आणि मग ते तसं मला अपडेट देतील. तर चला आता मी करीनाच्या घरामध्ये जे देव आहेत देव्हाऱ्यामध्ये त्या देवांची पूजा करून घेते. तर देव्हारा मार्बलचा आहे, तर म्हटलं देव्हारा थोडा क्लीन करून घेऊ आणि मग देवांची पूजा करू. शुभदा ताईंनी मला माझं स्किन केअर रुटीन विचारलं. तर सगळ्यात पहिले तर आपण फेस वॉश करतो. फेस वॉश तुम्ही कुठलाही वापरू शकता. मी पॉन्ड्सचं चारकोल फेस वॉश वापरते सध्या. पिलग्रीमचं विटामिन सी सिरम अप्लाय करते दिवसा चेहऱ्याला. 2-4 ड्रॉप दोन्ही हातांवर घेऊन पूर्ण चेहऱ्याला डॅब डॅब करून लावायचं. ते लावल्यानंतर मी डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर बऱ्याच चांगल्या साईजमध्ये, म्हणजे आपला चिंचेचा चिंचोका किंवा शेंगदाण्याच्या साईज इतकं मॉइश्चरायझर घेऊन ते छान माझ्या चेहऱ्याला मी लावते. आणि त्यानंतर डॉट अँड कीचंच सध्या मी सनस्क्रीन वापरते, SPF 50. दिवसा सनस्क्रीन वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही चांगल्या ब्रँडचं वापरू शकता. मी जे ब्रँड सांगितले त्याचंच वापरलं पाहिजे असं काही नाही. फक्त आता समजा आपल्या काही मैत्रिणींना नसेल लक्षात येत की कुठले मागवावे, तर जेव्हा तुम्ही ज्या कुठल्या वेबसाईटवरून तुम्ही मागवत असाल, मिंत्रा म्हणा, ॲमेझॉन म्हणा, नायका म्हणा, तर त्या प्रोडक्टची किती स्टार आहे हे बघून घ्यायचं आणि नंतर मग ते प्रोडक्ट मागवायचे. म्हणजे इझी वे. आणि परत आपल्याला एक हे पण असतं की आपलं एक बजेट असतं आणि त्या बजेटमध्ये आपल्याला घ्यायचं असतं. सकाळचं जे स्किन केअर आहे, फेस वॉश केल्यानंतर सिरम, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. त्यानंतर झोपतानाही मी आठवणीने, भले किती वाजो, 12 वाजो, 1 वाजो, मी प्रवास करत असो, 2 वाजो, परंतु मी झोपण्याआधी चेहरा स्वच्छ धुते आणि रात्री मी रेटिनॉल सिरम अप्लाय करते. ते पण माझ्याकडे सध्या पिलग्रीमचंच आहे. आणि रेटिनॉल सिरम अप्लाय केल्यानंतर मी भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घेते, कारण आपण जेव्हा झोपतो रात्रभर आपण शांत झोपलेलो असतो 7-8 तास, तर आपल्या स्किनला रिपेअर व्हायला टाईम मिळतो आणि म्हणून रात्री छान असं मॉइश्चरायझर लावायचं आहे चेहऱ्याला. रेटिनॉल सिरम देखील तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता. आणि माझं असं काहीच नाही की मी पिलग्रीमचेच सगळे प्रोडक्ट वापरते, माझे चेंज होत राहतात.
I think डर्माकोचे पण वापरते मी सिरम. प्रोडक्ट माझे चेंज होत राहतात. तर असं माझं स्किन केअर रुटीन आहे. रात्री झोपताना तुम्ही 25+, 30+ असाल तर रेटिनॉल सिरम नक्कीच अप्लाय केलं पाहिजे आणि भरपूर असं मॉइश्चरायझर अप्लाय केलं पाहिजे. परंतु त्याचबरोबर स्किन चांगली राहण्यासाठी गरजेची आहे ती योग्य प्रमाणात झोप, योग्य आहार आणि योग्य प्रमाणात तुमचा वॉटर इंटेक असला पाहिजे. 3-3.5 लिटर पाणी तुम्ही रेग्युलर पिलं पाहिजे, ॲटलिस्ट उन्हाळ्यामध्ये तरी. तर असं आहे माझं स्किन केअर रुटीन. हा जो देव्हारा आहे ना, तुम्ही बघू शकता, मार्बलचा आहे, परंतु इथे दिवा लावलेला असतो, तर मग ते दिवाची काजळीमुळे थोडं असा हा काळपट झाला आहे. तर मी देवांचाच छोटासा एक कपडा तुकडा फाडून घेतला त्या देव्हारा क्लीन करायच्या कपड्याचा आणि सर्फची पावडर घेतली. तर आता मी हा देव्हारा छान असा क्लीन करून घेते. देव्हारा असल्यामुळे मी काही घसणीचा वगैरे वापर केला नाही, पण तो छोटासा कपड्याचा तुकडा घेऊन सर्फनेच पूर्ण क्लीन केला. आता हे कसं इथे फर्निचर आहे, तर इथे धूळ जागा जमा व्हायला, म्हणजे धूळ साफ करायला जागाच नाही, परंतु मी मागच्या बाजूने हात टाकून वगैरे इथली पण सगळी धूळ मी क्लीन केली. इथे बरीच धुळीची लेअर होती. त्यानंतर संपूर्ण देव्हारा सर्फने अशा पद्धतीने मी क्लीन केला. खूपच असं काळं काळं पाणी निघालं एकदम मातीचं. आणि त्यानंतर इथे माझी देवपूजा पण करून झालेली आहे. साईबाबा आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, आपले गणपती बाप्पा आहेत, शिवलिंग आहे आणि शिवशंकरजी आणि घंटा, बस एवढंच आहे देव्हाऱ्यामध्ये, जास्त देव काय नाही आहे. हनुमान चालिसा आहे. तरी करीना, मी छान अशी
खिचडी नाही खाणार मी.
मी एवढी छान करेल की तू बघून तुझ्या तोंडाला पाणी सुटेल. बघा गाईज, ही मुलगी खिचडी खायला नाही म्हणते, अभ्यास करते आपली करीना. बाय the way, मी तिला म्हटलं होतं संडे चिकन आणायचं का, पण चिकनवाला खूप लांब आहे आणि बाहेर खूप ऊन आहे. ती म्हणे मम्मा डिनरला कर. तर मी आता सिम्पल इथे मसाला खिचडी करत आहे. त्यासाठी मी इथे तांदूळ आणि तुरीची डाळ धुतलेली आहे, पण ते मला पाणी ओतल्यानंतर रिअलाईज झालं की तांदूळ जरा जास्तच घेतले गेले माझ्याकडून. प्रतीक आला तर बरं होईल, म्हणजे तो तरी खाईल. आणि इथे एक बटाटाही कट केला आहे मी. अजून मी टमाटा कट करणार आहे, कोथिंबीर कट करणार आहे आणि शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. मला तशी खिचडी खायला खूप आवडते. कुकरमध्ये मी करणार आहे खिचडी. मसाले भात करायला घेतला आणि नंतर पाहिलं तर करीनाकडे काळा मसालाच नव्हता, परंतु मी लाल तिखट टाकूनच केला आणि छान झालं. माझं जेवण झालं आहे. बाय the way, खूप वेळापासून प्रशांतजींचा कॉल चालू होता, त्याच्यामुळे कुकर उघडल्या उघडल्या तुम्हाला दाखवू शकले नाही. कोणीतरी म्हटलं होतं की मी खाणार नाही आणि ते चुटू चुटू मस्तपैकी <laughs> खायचं काम चाललंय. हां रे, द्या रिव्ह्यू द्या ताई.
टेस्ट एकदम वन ऑन वन आहे. प्रॉब्लेम राईसमध्ये, ते खूप जास्त पाणी लागतं त्यांना सोक करायला, त्याच्यामुळे थोडे राईस ड्राय झाले. पण टेस्ट खूप छान आहे. मी त्याच्यामुळे दुसऱ्यांदा घेतली आणि हे भाज्या टाकायची गरज नव्हती.
हे बघा, मी शेंगदाणे बटाटे टाकले. ही करीना हे सगळं काढून ठेवते, वाटीत काढून ठेव बाई, मी नंतर खाईल. ओके. आई मुलांचं उष्ट खात खातच जाड होऊन जाते.
गाईज, आम्ही माय लेकी मूवी बघत आहोत. कोणता मूवी बघतो बेटा?
कारवा.
कारवा मूवी नेटफ्लिक्सवर आहे का?
नाही, प्राईम.
प्राईमवर आम्ही कारवा मूवी बघत आहोत. संडे आहे. मी म्हटलं करीनाला, आपण कुठे बाहेर जायचं का? परंतु करीनाचं म्हणणं, बाहेर खूप ऊन आहे मम्मा. म्हणजे मी सिंहगड रोड बोलली होती, त्याच्यानंतर शनिवार वाडा, परंतु बाहेर खूप ऊन असल्यामुळे करीना म्हणे की आपण मूवी बघू. आणि आता आम्ही दोघी असं बेडवर लोळून मूवी बघतोय. काय झालं बेटा? का ताईंचं म्हणणं होतं की मारुतीच्या मूर्तीवर कधीच तेल टाकायचं नसतं. आणि खरं सांगू तो मी याच्या आधी कधीच मारुतीच्या मूर्तीवर तेल वाहिलेलं नाही. लहानपणापासून बऱ्याचदा मी मारुतीच्या मंदिरामध्ये गेलेली आहे, परंतु या मंदिरामध्ये ना तसं ठेवलेलंच होतं. त्या काकांकडे ते रुईची माळ, तेल आणि काळे उडीद आणि अजून आणि ती प्लेट होती आणि हनुमानजींची छोटी मूर्ती ताटामध्ये ठेवलेली होती. आणि ऑलरेडी आधी येणाऱ्या सर्व लोकांनी मारुतीला डोक्यावरून तेल टाकलेलं होतं, उडीद टाकलेले होते, माळ घातलेली होती. सेम आम्ही पण तसं बघून तसं केलं. मी फर्स्ट टाईम मारुतीच्या मूर्तीवर तेल वाहिलं की ऑलरेडी लोकांनी तिथे वाहिलं होतं. मग मला वाटलं की असंच करायचं असतं. तर सॉरी, आम्हाला नव्हतं माहिती. मी मायले की रेस्ट करतोय, रेस्ट रेस्ट. फॅनचा खूप आवाज होईल म्हणून मी फॅन बंद केला ना, मग तुला गरम होईल तर म्हणून बाहेर मध्ये जा सांगते. तर मैत्रिणींनो, काही मैत्रिणींचं म्हणणं असं की तू खूप घाई केली. बाय the way, लेफ्टला माझ्या बॅगा आहे देव्हाऱ्याच्या, राईटला पण माझ्या बॅगा आहे, पण आपण पाहुणे आहोत तर पाहुण्यासारखंच राहिलेलं बरं. यांचे कपाट ऑलरेडी फुल भरलेले आहे आणि I don't want की मी त्यांना डिस्टर्ब करेल, करीना आणि आकाशाला, आकांक्षाला. हां, घराची अपडेट मला तुम्हाला द्यायची आहे. ज्या मैत्रिणींनी रेग्युलर एक आठवड्यापासून व्हिडिओ पाहिले नाही त्यांनी प्लीज पहा, म्हणजे सगळी सिच्युएशन तुम्हाला कळेल की आमच्या भाड्याने घेतलेल्या घरात काम चालू आहे. ती आमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे करून घेणं. तर याच्या आधी जे घडलं ते मी तुम्हाला सांगितलं आहे, आता पुढचं सांगते. आता बघा, 30ला आम्हाला फ्लॅट ताब्यात मिळणार होता. जेव्हा आम्ही 30ला सामान घेऊन आलो तेव्हा फ्लॅटची अवस्था अशी होती की आम्ही राहू शकत नव्हतो. संपूर्ण घरात प्लायवूड पसरलेलं होतं. तो व्हिडिओ प्रतीकने शूट करून मला दाखवला होता, कारण मी वरती फ्लॅटमध्ये त्या दिवशी एंट्री केली नाही, कारण की मला प्रॉब्लेम होता, पिरियड होता आणि अक्षय तृतीया होती. तर मी असं ठरवलं होतं की नको, आजच्या दिवशी आपण फ्लॅटमध्ये एंट्री करायला नको बा, कुणाचं नवीन घर आहे, पंडितजींचं नवीन घर आहे. तर मी खालीच थांबली होती, परंतु प्रतीकने व्हिडिओ शूट केला आहे, तो मी असला माझ्या मोबाईलमध्ये तर इथे दाखवेल. अशी अवस्था असताना आम्ही तिथे सामान टाकून दिलं, जबकी आम्हाला कबूल करण्यात आलं होतं की 30 तारखेला तुम्हाला रेडी मिळेल फ्लॅट. 23ला आम्ही फ्लॅट फायनल केला होता. एक आठवड्यामध्ये मॉड्युलर किचन आणि दोन्ही बेडरूममध्ये अलमिराज असं तुम्हाला घर रेडी मिळेल. परंतु घराची अवस्था अतिशय वाईट होती. सोसायटीवाल्यांनी लिफ्टचा वापर करून ते सामान आम्ही 10व्या मजल्यावर नेलं. त्याचे आमच्याकडून 11,800 रुपये घेतले. आमच्याकडे त्यावेळेस दुसरं काहीच ऑप्शन नव्हतं, म्हणून आम्ही चला ठीक आहे बुवा. मीटिंग झाली, आम्ही ब्रोकरशी बोललो, ओनरशी बोललो, चिडाचिड झाली प्रशांतजींची थोडी, कोणी चिडेल ऑब्व्हियसली, इवन मी पण चिडली. परंतु मग ठीक आहे बोलले की ओनर त्या कार्पेंटरशी बोलले आणि 5 तारखेपर्यंत तुम्हाला मी फ्लॅट देतो असं बोलणं केलं. मी इकडे आली आहे, प्रशांतजी ठाण्यामध्ये आहेत, ते फ्लॅटवर जात आहेत व्हिजिट करायला, कारण शेवटी आमचा संसार तिथे पडला आहे. तर कामामध्ये काहीच प्रोग्रेस दिसत नाही. शेवटी मग आज सकाळी सकाळी प्रशांतजी तिथे गेले. I think मी हे शेअर पण केलं, यस. तर आम्हाला सेम बिल्डिंगमध्ये, सेम टॉवरमध्ये, आम्ही हा 10व्या मजल्यावर घेतला आहे ना, तर आम्हाला 29व्या मजल्यावर, 29th फ्लोअरवर फ्लॅट मिळतोय. आत्ता जो आम्ही फ्लॅट घेतला आहे त्या फ्लॅटचं रेंट आहे 38,000, 38,000. सेम साईजचा, सेम टॉवरमध्ये 29th फ्लोअरला आम्हाला जो फ्लॅट मिळतोय तो मिळतोय 35,000मध्ये, 35,000मध्ये. प्लस आम्ही जे यांना डिपॉझिट दिलं आहे त्याच्यापेक्षा कमी डिपॉझिटमध्ये आम्हाला वरचा फ्लॅट मिळतोय. मग आम्ही काय विचार केला, इथे काम होतच नाही आहे. मग प्रशांतजींना जेव्हा कळलं की फ्लॅट मिळतोय, मग आम्ही असं डिस्कशन केलं की ओनरला सांगू की तुम्ही बोलले होते पण तो फ्लॅट काय तुमचा अजूनही आम्हाला नाही वाटत लवकर होईल, तर आमचे आमचे पैसे देऊन टाका. तो फ्लॅटही आम्हाला ब्रोकर थ्रूच मिळणार आहे, जो 29व्या मजल्यावर मिळणार आहे, म्हणजे त्याचंही ब्रोकरेज द्यावंच लागणार आहे, जे की 1 मंथचं रेंट असतं, तुम्हालाही माहिती आहे. तर मग असं ठरलं आणि प्रशांतजी गेले मग, आणि ओनरला त्यांनी तसा मेसेज टाकून दिला, व्हॉइस मेसेज पहिल्या ओनरला, की तुमच्या घराचं काही काम होत नाही आहे बुवा सर, तर आमचे हाल होत आहे, आम्हाला आमचे पैसे देऊन टाका, आम्ही दुसरा फ्लॅट बघतो. ओनरने रिप्लायच केला नाही. शेवटी मी प्रशांतजींना बोलली की कॉन्फरन्स कॉल करा. कॉन्फरन्स कॉल केल्यानंतर मी, प्रशांतजी आणि ओनर आम्ही तिघं बोललो. तेव्हा आधी आम्ही पोलाइटलीच बोललो. हे सगळं त्यांना आठवण करून दिली की आम्ही 23ला फ्लॅट फायनल केला, 30ला आम्हाला मिळणार होता, 30ला आल्यानंतर फ्लॅटची अवस्था अशी होती, 2-3 दिवसात काम होईल असं तुम्ही म्हटले होते, आज 4 तारीख उगवली पण अद्यापही काम काही झालेलं नाही आणि पुढचे 4-5 दिवस होणारही नाही, तर आम्हाला काय करायचं बुवा आम्ही. पण ते एकदम शांतपणे, हो तुमचं बरोबर आहे, पण ते असं पण ते तसं, ते त्यांच्या शब्दांवर कायम. त्यांना आम्ही असं सांगितलं की आम्हाला आमचे पैसे देऊन टाका, आम्ही दुसरीकडे फ्लॅट बघतो. ते म्हणता मी ते पैसे खर्च करून टाकले.
तर आज उलटं झालं. एरवी प्रशांतजी खूप चिडता आणि मी एवढी नाही चिडत, परंतु आज मी चिडत होते की तुम्ही असं कसं सांगू शकता आम्हाला? म्हणजे आम्ही तुमचं घर घेतलं, आम्ही तुम्हाला पैसे दिले, डिपॉझिट दिलं, ॲडव्हान्स रेंट दिलं आणि तुमचं घर आम्हाला राहण्याच्या लायकीचं नाही आहे. म्हणजे सगळं फर्निचरचं काम चालू आहे, 4 दिवस झाले, मी कुठे, माझा नवरा कुठे, माझा मुलगा कुठे, तुम्हाला काही फरक पडत नाही. वरून तुम्ही बिंदास सांगताय की मी पैसे खर्च करून टाकले, त्या फर्निचरवाल्याला दिले सांगता. म्हटलं आम्हाला कुठूनही तुम्ही पैसे अरेंज करून द्या ना. पण ते स्पष्ट सांगताय की माझ्याकडे पैसे नाही आणि मी एवढं फ्लॅट घेतला, परंतु मी लोन वगैरे काहीच केलं नाही. त्यांचं म्हणणं मी कुणाकडून लोन घेत नाही. अहो, खूप छान गोष्ट आहे की तुम्ही कोणाकडून लोन घेत नाही किंवा तुम्ही लोन करून फ्लॅट घेतला नाही, परंतु आम्हाला जो त्रास होत आहे त्याचा विचार कोणी करायचा? तर मी पुष्कळ हार्श वर्ड यूज केले की आम्हाला ते काही सांगू नका, आम्हाला पैसे द्या, आमचे आमचे पैसे द्या. मग शेवटी सांगायचं नव्हतं, पण प्रशांतजींनी तेही सांगून टाकलं की तुमच्याच बिल्डिंगमध्ये 29व्या मजल्यावर आम्हाला 35,000 रुपये रेंटने आणि तुम्हाला दिलेल्या डिपॉझिट अमाऊंटपेक्षा कमी डिपॉझिटमध्ये आम्हाला फ्लॅट मिळतोय. इवन प्रशांतजींनी कॉन्फरन्स कॉल करून त्या नवीन घराचे ओनर की ब्रोकर त्यांनाही ॲड केलं कन्व्हर्सेशनमध्ये आणि ओनरला प्रूफ करून दिलं की बघा, आम्हाला खरोखर 3,000 रुपये आमचे महिन्याला वाचणारे, आम्हाला 38 ऐवजी 35,000 भाड्यात सेम फ्लॅट मिळतोय, जो की ऑलरेडी रेडी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही उद्या शिफ्ट करू शकतो. हे दाखवल्यानंतर सुद्धा आमचे ओनर टसची मस व्हायला तयार नाही. शेवटी आम्ही काय केलं, आता काहीच पर्याय नाही, आता ते म्हणताय नाहीच आहे पैसे माझ्याकडे, मी खर्च करून बसलो. आम्ही त्यांना काय सांगितलं, आता ते काय सांगताय की गुरुवारी मी तुम्हाला फ्लॅट देतो. आम्ही त्यांना काय सांगितलं, ठीक आहे, आम्ही गुरुवारपर्यंत थांबतो, परंतु मग तुम्ही काय करा, आम्हाला तुमच्या फ्लॅटच्या एवढाच फ्लॅट आम्हाला 35मध्ये मिळतोय ना, तुम्ही आमचे पैसे खर्चून बसले, मग तुम्ही रेंट 35 करा, डिपॉझिट भले राहू द्या, ते काय आपल्याला परतच मिळणार असतं, डिपॉझिट जे दिले ते ॲज it is राहू द्या तुमच्याकडे, पण ॲटलिस्ट रेंट 35 करा. 3 10 30, 3 दुणे 6, वर्षाचे 36,000 आमचे वाचणार आहे, आम्ही थांबतो गुरुवारपर्यंत. ते त्याही गोष्टीला तयार नाही की नाही नाही, आपलं आपलं बोलणं झालं होतं, आपलं ठरलं होतं. अरे मग आपलं खूप सगळं ठरलं होतं ना, आपलं ठरलं होतं 30ला आम्हाला रेडी पजेशन फ्लॅट मिळणार होता, मग तो तर काही मिळाला नाही. तिथं तुम्ही तुमचा शब्द नाही पाळला, ते तुम्ही लक्षात नाही घेते आणि आम्हाला सांगता की नाही नाही, आपलं जे ठरलं होतं ते आता ॲज it is राहील. म्हणजे मला इतकं विशेष वाटलं, खरं सांगते तुम्हाला. प्रत्येकाचा एक वेगळा स्वभाव असतो प्रत्येकाचा, आणि प्रत्येकाच्या स्वभावामध्ये प्लस पॉईंट मायनस पॉईंट प्रत्येकाच्या स्वभावात असतात. आपण कोणीच सर्व गुण संपन्न नाही आहे, आपल्या प्रत्येकात काही नाही तर काही दोष असतात. परंतु मी माझ्या स्वभावाचा गुणधर्म सांगते तुम्हाला. मला ना खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही आणि मला चुकीचं वागलेलं पण आवडत नाही. मी कधीच विनाकारण कुणावर चिडत नाही. आणि जसं मी अभिमानाने सांगितलं होतं की आमचे हाऊस ओनर ॲस्ट्रॉलॉजर आहेत, पंडितजी आहे, आणि ते जेव्हा आज म्हणजे बघा 30 तारीख आणि आज आहे आपली 4 तारीख, 5 दिवस झाले की ह्या कुटुंबाची आपल्यामुळे कशी दैना झाली. ठीक आहे, मी माझ्या मुलीच्या घरी सेफ आहे, प्रतीक त्याच्या मित्राच्या घरी सेफ आहे किंवा प्रशांत आहे, परंतु शेवटी हेच ना, आमचं सामान कुठं पडलं, डोक्यामध्ये tick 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 विचार चालूच असताना आणि त्या समोरच्या सद्गृहस्थांना काही फरकच पडत नाही आहे. ते आपले त्यांच्या त्यांच्या याच्यावर ते स्पष्टपणे सांगताय की पैसे पण खर्च झाले, मी तुम्हाला पैसेही देणार नाही, मी तुमचं भाडंही कमी करणार नाही, मी तुमचं डिपॉझिटही कमी करणार नाही आणि तुम्हाला गुरुवारी घर देतो. मग शेवटी ते ऐकेनाच. मलाच विशेष वाटलं की आज एवढे एरवी एवढे चिडणारे आपले प्रशांतजी आज एवढे पोलाईट कसे होते. ते मला बोलले, ऐक ऐक सोनाली, शक्यतो प्रशांतजी मला रेश्मा म्हणत असता, पण मग आता त्या पर्सनला मी सोनाली पवार माहिती म्हणून ते मला म्हणत होते की जाऊ दे म्हणे, ठीक आहे, आता ते म्हणताय ना गुरुवारी, मला माहिती आहे म्हणे गुरुवारीसुद्धा काम होत नाही. मग ते एवढं बोलले ओनरला की सर, गुरुवारी जर फ्लॅट रेडी नाही झाला तर मात्र तुम्ही आम्हाला आमचे पैसे देऊन टाका. तर ते ओनर बोलले ठीक आहे, गुरुवारी नाही झाला तर मी तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकेल. पण ज्यांच्याकडे आजच आम्हाला पैसे नाही आहे द्यायला, जे सांगता मी लोन करत नाही, मी कोणाकडे मागत नाही, मी फ्लॅटसुद्धा लोनचा नाही केला, ते गुरुवारी कोणाकडे मागून देणार आहे आम्हाला? तसं द्यायचं ठरवलं तर ते देऊ शकता. जे अंधेरीत राहता, अंधेरीत स्वतःचं घर आहे, ज्यांचा ठाण्यामध्ये स्वतःचा फ्लॅट आहे, त्यांच्याकडे आमचं डिपॉझिट आणि रेंट परत द्यायला पैसे अरेंज करायला खूप काही लागणार आहे का? परंतु असे लोक असतात जगामध्ये आणि या अशा गोष्टींना आपण अनुभवातनं शिकत जातो. म्हणजे मला खरंच खूप चीड पण येत होती आणि मी खूप सरप्राईज पण आहे की लोक असं कसं वागू शकता. आपल्यामुळे समोरच्या लोकांना त्रास होतोय हे दिसत असताना सुद्धा लोक अशा पद्धतीने वागतात. तर बघा, आज आहे संडे, मी विचार केला होता नवीन फ्लॅट घेऊ आणि उद्या आपण चाललं जाऊ, नाही उद्या तर परवा शिफ्ट करू त्या घरामध्ये, परंतु आता गुरुवारपर्यंत काही ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे बघूयात आता आपण काय होतं गुरुवारी ते. आता प्रचंड गरम झालं, कारण तुम्हाला फॅनचा आवाज येईल म्हणून मी फॅन बंद केला. संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. बरंच हेवी असा मी नागलीच्या पिठाचा करीनाला बनवून दिलेला लड्डू मी खाल्ला. प्लस त्याचबरोबर तिने मला bread butter chocolate spread Nutella लावून दोन ते पण खाऊन घातलं. तर बऱ्यापैकी हेवी झालेलं आहे. करीना मॅडम आपल्या जाणार आहे बड्डे पार्टीला, त्यांच्या फ्रेंडचा बड्डे. त्या मलाही सांगताय चला चला तुम्ही चला आंटी मम्मी, पण मी म्हटलं नाही, मी नाही येत तर करीना बड्डे पार्टीला जाणार आहे. मग मी जी कुक आहे वंदना, तिला फोन केला, तिला म्हटलं रिलॅक्स कर वंदना, तू सुट्टी तुला, कारण की मी जो सकाळी मसाले भात खिचडी जे काही बनवलं होतं ते पण उरलेलं आहे. मला भूक लागलीच तर 7च्या दरम्यान मी तो भात गरम करून खाऊन घेईल. तर खूप गरम झाला, आता मला फॅन लावायचा आहे, तुमच्याशी मी नंतर बोलते.
हाय गाईज, मी परत चालली फिरायला मम्मीला सोडून.
मम्मीला घरामध्ये एकटे सोडून ह्या मॅडम कधी नाईट स्टे. आता कुठे निघाला मॅडम?
बर्थडे माझ्या फ्रेंडचा.
हे बघा, हिच्या फ्रेंडचा बर्थडे म्हणून ही केक भीक घेऊन चाललेली आहे बर्थडेला आणि अशा पद्धतीने तयार झाली आहे. कुठे आहे birthday party by the way?
टॉयटला आहे, रेस्टॉरंट आहे के कल्याणी नगरमध्ये.
अच्छा, तर मग आता मॅडम
फ्रेंड खाली मला पिक करायला येते गाडी घेऊन.
आली का ती?
ती बोलली होती 5 मिनिटात खाली आहे.
मग तू कॉल तर कर ना तिला, आली का?
ती दुसरी होती, आली तर कॉल करेलच.
ठीक आहे, लवकर ये.
Okay.
Bye bye. Actually खूप गरम होतं, त्याच्यामुळे फॅन खाली उभी आहे मी, तर मे बी तुम्हाला फॅनचाही आवाज येईल. मी आत्तापर्यंत मोबाईल, आता मोबाईलची कशी स्क्रीन छोटी असते, तर मोबाईलच्या स्क्रीनवर फुल मूवी, फुल मूवी काय मूवी मी कधी मोबाईलच्या स्क्रीनवर बघितला नाही. परंतु आज आता करीना बर्थडे पार्टीला गेली आणि मी असंच मोबाईलवर स्क्रोल करत होते, तर मला ना एका पिक्चरचं हे आलं की म्हणजे बघितलं मी, स्वामी नाव होतं मूवीचं, मनोज बाजपेयी आणि जुही चावला. तर मग म्हटलं चला आता माझ्याकडे फ्री टाईम आहे, तर मग करीनाच्या घरामध्ये TV वगैरे नाही आहे इथे, तर मग मी तो मूवी बघितला. पण मी तुम्हाला सांगते, इतका छान मूवी, त्या मूवीमध्ये हाणामारी वगैरे असे काहीच प्रकार नाही, पॉलिटिक्स वगैरे जनरली जे मूवींमध्ये असतं तसं काहीच नाही. खूप सुंदर मूवी आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. मला खूप आवडला तो पिक्चर. खूप छान हजबंड वाईफचं रिलेशन, त्यांच्यामध्ये असलेलं प्रेम, मूल झाल्यानंतरचं त्यांचं ते आनंदी वातावरण, मग संसार करण्याच्या तडजोडमध्ये म्हणजे अचानक तिला आजार एक पोटाचा उभा राहतो, मग तिचं ऑपरेशनला पैसे लागणार असतात, तर तो त्याच्यासाठी पैसे जमा करतो तिच्या ऑपरेशनसाठी मनोज बाजपेयी. परंतु ती त्या पैशातून त्याला एक खुर्ची आवडत असते, आराम खुर्ची असते ती, तर ती खुर्ची घेते आणि खूप छान म्हणजे स्टोरी, मी काय सांगितले तुला, खूप छान मूवी होता तो, मला खूप आवडला. मला इंटरेस्ट असेल, मी यूट्यूबवर बघितला मोबाईलवरच, तर खूप छान मूवी होता, मला खूप आवडला. तुम्ही सुद्धा बघू शकता. आणि त्यात आपली एक मराठी ॲक्ट्रेस पण आहे, तिचं सरनेम नेहा पेंडसे, नेहा पेंडसे पण आहे त्या मूवीमध्ये. तर मी तुम्हाला असंच सांगेल की तुम्ही सुद्धा बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.